नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 53 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5905 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8405 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 13 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7151 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे 7151 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 30 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5701 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5501 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 90 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5475 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 13 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5439 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 98 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5505 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5505 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5505 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 15 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5395 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5395 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5395 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 32 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौड कडेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 53 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 871 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6021 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6021 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 275 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 400 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 7729 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 जास्तीत जास्त दर चालू आहे 5553 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5553 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये.